केस गळती, कंबरदुखी तसेच हिमोग्लोबिन वाढण्यासाठी अळीव हे रामबाण उपाय आहे. अळीवामध्ये लोह, कॅल्शियम, जीवनसत्व क आहे. यामुळे आपली केस गळती कमी होते. याच अळीवाला हलीम, अळीव किंवा अहलीव असं सुद्धा म्हणतात. नमस्कार, व्हेज नॉनव्हेज तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण अगदी पौष्टिक अशी अळीवाची खीर कशी बनवायची हे पाहणार आहोत. अर्ध्या लिटर दुधाची खीर बनवण्याकरता इथे मी 2 चमचे अळीव घेतलेले आहे. भिजवल्यानंतर हे अळीव खूप फुलतात, त्यामुळे एकदम जास्त सुद्धा वापरायचे नाहीत. यामध्ये आता अर्धा ग्लास पाणी घालून हे अळीव चमच्याच्या मदतीने एकदा हलवून घेऊयात. भिजवल्यानंतर अळीव हे थोडंसं चिकट होतं. यावरती आता झाकण ठेवून एक 10 मिनिट असंच अळीव भिजत ठेवूयात. तोपर्यंत आपण गॅसवरती अर्धा लिटर दूध गरम करत ठेवलं आहे. 2 चमचे अळीवासाठी अर्धे लिटर दूध हे पुरेसं आहे. दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. पळीच्या मदतीने दूध एकदा हलवून घेऊयात. तुम्ही म्हशीचं किंवा गाईचं कुठलंही दूध याला वापरू शकता. लगेचच यामध्ये भिजवलेले अळीव घालूयात. दुधाला चांगली उकळी येऊन द्यायची, नंतरच यामध्ये अळीव घालायचं, नाहीतर याच्या गाठी होतात. अळीव दुधामध्ये घालण्यापूर्वी गॅसची फ्लेम मोठी ठेवावी. तसेच अळीव दुधामध्ये टाकल्यावर अगदी पटकन असं हलवून घ्यायचं, यामुळे याच्या गाठी बनत नाहीत. तर आता एकसारखं हलवत हलवत एक 7 ते 8 मिनिट ही अळीवाची खीर आपण शिजवून घेऊयात. अशी ही गरमागरम खीर थंडीमध्ये बनवली जाते, तर ही खीर अत्यंत गुणकारी आहे. ज्यांना हिमोग्लोबिनची कमतरता आहे त्यांनी आठवड्यातून 2 ते 3 वेळा ही अळीवाची खीर नक्की बनवून प्या. 7 ते 8 मिनिट खीर शिजवून घेतली तर यामध्ये आता अर्धी वाटी साखर घालूयात. आता 1 ते 2 मिनिट ही खीर अशी शिजवून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा गूळ देखील वापरू शकता, परंतु गूळ टाकताना गॅस बंद करायचा. एक मोठा चमचा भाजलेली खसखस घालूयात, सोबतच ड्रायफ्रूट्स घालूयात. मी इथे काजू, बदाम, मनुके आणि चारोळे घातलेले आहेत. आपल्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट्स यामध्ये घालू शकता. सोबतच 2 विलायची ठेचून घातलेली आहे. चिमूटभर केशर देखील यामध्ये वापरले आहे. जायफळ हे थंडीमध्ये खायला चांगलं असतं, तर थोडंसं जायफळ यामध्ये किसून घालूयात. याने खीर अधिकच पौष्टिक होते.
आता शेवटी यामध्ये एक चमचाभर साजूक तूप घालूयात. घातलेले सर्व साहित्य चमच्याच्या मदतीने खिरीमध्ये छान असं मिक्स करून घेऊयात आणि या खिरीला चांगली अशी उकळी येऊन देऊयात. ही खीर आपल्याला आता जास्त वेळ गॅसवरती ठेवायची नाही, फक्त 1 ते 1.5 मिनिट खीर उकळून घ्यायची. खीर आपली खाण्यासाठी तयार आहे. तर ही थंड झाल्यावर अधिकच घट्ट होते, त्यामुळे आता गॅसची फ्लेम बंद केली. 10 मिनिट खीर थंड करून घेतली. लगेचच आपण सर्व करून घेऊयात. अजून खीर थोडीशी गरम आहे, तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी दाटसर अशी झालेली आहे. अशी ही पौष्टिक आणि गुणकारी खीर तुम्ही नक्की घरी बनवून पहा. करायलाही अगदी सोपी आहे, बनवायलाही जास्त वेळ लागत नाही. अगदी 10 ते 12 मिनिटात ही खीर बनवता येते. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.